तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही सध्या आहोत. तिरोडा विधा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील उमेदवार गुड्डू बोपचे आपल्यासोबत आहेत.
कसं आहे, मी परिवर्तन जन आशीर्वाद यात्रा जेव्हापासून काढली आहे तेव्हापासून मी गेलेल्या पाच वर्षाचा मला सर्टिफिकेट त्या दिवशीपासून मिळत आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पूर्ण मतदारसंघात तेव्हाही होता आशीर्वाद यात्रेमध्ये, आणि या निवडणुका चालू झाल्या त्या दिवशीपासून मी जी प्रचार यात्रा सुरुवात केली आहे, प्रचाराच्या प्रत्येक स्टेपला मला लोकांचा खूप सहभाग माझ्या यात्रेमध्ये होतो आहे आणि मला असं वाटतं एक वीस पंचवीस हजार मतांचा आकडा राहू शकतो.
आजची हे प्रचार यात्रा कुठून कुठपर्यंत निघाली, काय सांगाल?
ही गोरेगावच्या दुर्गा मंदिर जो आहे, दुर्गा चौक इथले, त्या मंदिरपासनं मेन रोड होत आम्ही महाजन टोलीचं जे चौक आहे तिथपर्यंत गेलो. मग गोरेगाव बस्ती जी आहे आपली भंगाराम चौकपासनं होत बाजार चौक होत आणि पुन्हा मग इकडे कटंगी रोड होत आता आम्ही हलबुटला आलो आहे. चंद्रपूर टोली पूर्ण झालेली आहे. आता इथनं आमचा प्रवास हा पुनर्वसन हलबुटला मार्गे श्रीरामपूर पुनर्वसन आणि मग समारोप तिकडे गुरुकृपा हॉलमध्ये.
प्रचाराला एक दिवसाचा कालावधी शिल्लक आहे.
हो,
जनतेला काही आवाहन करणार आपण, मतदारांना काही आवाहन करणार आहात?
मला सोप्या भाषेत एवढंच म्हणायचं की आपण एकीकडे विजय भाऊंना दहा वर्ष दिले आमदारकीचे, दहा वर्ष दिले सभापती पदचे, म्हणजे ते कंटिन्यू वीस वर्ष सत्तेत आहेत. पण एवढं असून सुद्धा ज्या प्रकारची अपेक्षा लोकांची, सामान्य लोकांची, मोठे प्रोजेक्ट्स, मोठे काही उद्योग युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा अनेक महिलांसाठी काही योजना आणू शकत असले असल्या काही प्रकार घडलेला नाही आहे आणि म्हणून सगळ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या आहेत. आता लोकांनी ठरवलं आहे की आपल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन पाहिजे, एक नवीन उमेदवार, त्यांना नवीन आमदार पाहिजे आहे असं मला वाटतं आहे.
विरोधकांकडून वेगवेगळ्या क्लिप सोशल मीडियावर व्हायरल कर, काही सत्यता आहे त्यामध्ये?
नाही, मला वाटतं ते एडिट केलेलं असते, मग मला कोणाचं नाही आहे.
Thank you.
Thank you.
हो, प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा, मतदारांचा कसा, कुठल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
तुम्ही बघत असाल एक उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हटलं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे खूप.
तर आपण या ठिकाणी पाहता की गुड्डू बोपचेजी यांची ही रॅली आहे आणि या रॅलीमध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद आहे. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामधून ते या ठिकाणी निवडणूक लढत आहेत आणि त्यांचा जो आजचा प्रचार दौरा आहे हा संपूर्ण या गोरेगाव तालुक्यामध्ये फिरत आहे. या ठिकाणी महिला पुरुष यांची ही रॅली आहे आणि या रॅलीमध्ये त्यांनी सांगितलं की मोठ्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून येतील. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार तुतारी या चिन्हावरून निवडणूक लढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार गुड्डू बोपचे यांचा एक ऑडिओ रेकॉर्ड रेकॉर्ड सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. दोन दिवसावर येऊन घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा ऑडिओ रेकॉर्ड सध्या व्हायरल केला जात आहे. याचा फटका बोपचे यांना नक्कीच पडणार आहे. बहुजन समाज पार्टीचे गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्राचे उमेदवार यांच्याशी चर्चा करताना हा व्हिडिओ रेकॉर्ड आहे. या ऑडिओ रेकॉर्डमध्ये ते स्पष्ट बोलताना दिसत आहेत की उमेदवारी अर्ज मागे घ्या आणि त्यासाठी तुम्हाला पाच लाख रुपये नाही तर दहा लाख रुपये देतो. माझ्या गाडीमध्ये विड्रॉल फॉर्म आहे, त्यावर तुम्ही सही करा व तुमचे पैसे लगेच घेऊन जा, ते गाडीमध्ये ठेवले आहेत, असा एक ऑडिओ रेकॉर्ड सध्या जोमात व्हायरल होत आहे. या ऑडिओची पुष्टी Maharashtra Kesari News करत नाही, मात्र ज्यांच्याशी ही चर्चा झाली ते तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार चंपालाल साठवणे आहेत असंही सांगितलं जात आहे.
दोन नंबरची बटनवर आपल्या पाचही पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, आम आदमी पार्टी आणि कम्युनिस्ट पार्टीचा संयुक्त उमेदवार
तर गुड्डू बोपचे त्यांना पैशाचे लालच देऊन त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. गुड्डू बोपचे यांची प्रचार सभा व प्रचार रॅली गोरेगाव तालुक्यामध्ये फिरत आहे आणि त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. आणि अशातच त्यांच्याशी आम्ही संवाद साधला असता त्यांनी सांगितलं की वीस ते पंचवीस हजार मतांनी ते निवडून येणार. त्याचबरोबर व्हायरल व्हिडिओबाबत आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की ते सर्व एडिट केलं आहे. त्यामुळेच एकच नाही तर असे अनेक ऑडिओ क्लिप त्यांचे व्हायरल होत आहेत. एक काँग्रेस नेत्याबरोबर सुद्धा ते असली शिवीगाळी करताना एक त्यांचा ऑडिओ व्हायरल होत आहे. तसाच एक एक यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलने सुद्धा एक बातमी लावलेली आहे. गुड्डू बोपचे माजी खासदार त्यांचे पुत्र गुड्डू बोपचे यांनी व त्यांच्या वडिलांनी मिळून एका शेतकऱ्याची जमीन सुद्धा मारली, त्याची सुद्धा कंप्लेंट वगैरे झाली, अशी काही एक बातमी सुद्धा प्रकाशित झाली आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी तसेच महायुती या दोन पक्षामध्ये लढत आहे आणि असे असताना सुद्धा <clears throat> निवडणुकीच्या तोंडावर हे ऑडिओ क्लिप्स आणि हे जे काही प्रकार आहे ते समोर येत आहेत. त्यामुळे गुड्डू बोपचे म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत गुड्डू बोपचे हे काँग्रेसचे नाना पटोले यांच्या जवळीक म्हणावं लागेल, कारण की नाना पटोले यांची सुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली आणि अशाच गुड्डू बोपचे यांचा पराजय जर झाला तर या ठिकाणी नामुष्की येण्याचे चिन्ह आहे. त्यामुळे गुड्डू बोपचे यांचे जे ऑडिओ व्हायरल होत आहेत हे सध्या तरी धोक्याचे मानले जात आहेत. त्यांना यावर आम्ही विचारलं तर त्यांनी या ठिकाणी सांगितलं की हे जे सर्व ऑडिओ क्लिप्स आहेत हे ऑडिट केले आहेत आणि त्यामध्ये काही तथ्य नाही. कॅमेरामॅन बनसोड स्वामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia, Goregaon.